कुर्मा bhaji म्हणले की त्यासोबत पुरी ही आलीच आणि kurma puri म्हणले की श्रीखंड किंवा amrakhand हे आलेच. याच्याशिवाय kurma puri पूर्ण होऊ शकत नाही. अशीच आपण झटपट बनणारी kurma puri कशी बनवायची ते पाहूयात. video आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच माझ्या नवनवीन रेसिपीज पाहायच्या असतील तर बाजूची घंटा प्रेस करा, म्हणजे मी नवीन video अपलोड केल्यावर त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. चला तर वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूयात. आधी आपण पुरीसाठी पीठ मळून घेऊयात. 2 वाट्या मैदा घेऊयात. याच्यात 2 चमचे रवा घालूयात. रवा घातल्याने पुऱ्या तेलकट बनत नाहीत. 1 चमचा तेल आणि चवीनुसार मीठ घालूयात. मीठ थोडे चढते घालायचे, त्यामुळे पुरी चवीला छान लागते. आता हे सर्व मिक्स करून थोडे थोडे पाणी ओतून घट्ट मळून घेऊयात. पीठ मळून तयार झाले आहे. पिठाला वरून थोडेसे तेल लावून झाकून ठेवूयात. पीठ मुरलं जातंय तोपर्यंत कुर्मा bhaji बनवून घेऊयात. प्रथम कुर्म्यासाठी लागणाऱ्या भाज्या पाहूयात. बटाट्याची साल काढून चौकोनी आकारात काप बनवून घेतलेत. फरसबीचे 1 इंच एवढे काप करून घेतलेत. गाजराची साल काढून चौकोनी आकारात तुकडे बनवून घेतलेत. फ्लावरचे थोडे मोठ्या आकारात पाकळ्या घेतलेत. ओला वाटाणा आणि काजूच्या पाकळ्या घेऊयात. कुर्म्यासाठी masala वाटून घेऊयात. मिक्सरमध्ये सुकं खोबरं किसून 1 वाटी घालूयात. 20 लसणाच्या पाकळ्या, 2 चमचे मगज आणि 4 काजू पाण्यात 15 मिनिटे भिजत ठेवलेले ते याच्यात ओतूयात. आवडीनुसार कोथिंबीर घालून याची बारीक पेस्ट बनवून घेऊयात. पेस्ट बनवून तयार आहे. कुर्म्यासाठी काही जण भाज्या वाफलवून घेतात, पण मी तेलात तळून घेणार आहे. जितक्या भाज्या तळून घेतल्याने कुर्म्याला टेस्ट येते, तितके वाफलवून घेतल्याने भाजीला टेस्ट येत नाही. कढई गरम झाली आहे. कढईमध्ये भाज्या तळून घेणार आहे, त्यामुळे तेल थोडे जास्तच म्हणजे 4 चमचे तेल ओतूयात. तेल गरम झाल्यावर याच्यात बटाटा घालून हलकासा कलर येईपर्यंत तळून घेऊयात. बटाटा तळला आहे, वाटाणा तळायचा नाही, तो तेलात टाकताच उडला जातो, त्यामुळे वाटाणा सोडून बाकीच्या सर्व भाज्या म्हणजेच फरसबी, गाजर, फ्लॉवर आणि काजू हलक्याशा तळून घेऊयात. सर्व भाज्या तळून घेतलेत. आता उरलेल्या तेलातच 1 चमचा जिरे, एक मोठ्या आकाराचा कांदा बारीक चिरलेला घालूयात आणि सोनेरी कलर येईपर्यंत भाजूयात. कांदा भाजत आल्यावर याच्यात एक मीडियम साईजचा टोमॅटो बिया काढून बारीक चौकोनी चिरून घालूयात.
कांदा टोमॅटो भाजल्यावर याच्यात तळून घेतलेल्या सर्व भाज्या घालूयात. वरून बनवलेले वाटण घालून मिक्स करूयात. याच्यात 1 चमचा तिखट, 1 चमचा गरम masala, 1 चमचा धनेपूड, अर्धा चमचा जिरेपूड घालून मिक्स करूयात. पाणी गरमच ओतायचं, थंड पाणी ओतायचं नाही. गरम पाण्याने भाजीची टेस्ट बदलत नाही, जशी आहे तशीच शेवटपर्यंत राहते. मला पाणी अर्धा लिटर पुरेसे झाले आहे. तुम्ही पाणी पाहून ओता. कुर्मा भाजी थोडी दाटसरच असते, त्यामुळे भाज्यांचा अंदाज घेऊनच पाणी ओता. चवीनुसार मीठ आणि 1 चमचा साखर घालून 4 हिरव्या मिरच्या घालूयात. झाकण लावून 5 मिनिटे शिजवून घेऊयात. भाज्या तळून घेतलेत, त्यामुळे भाजी शिजायला खूप वेळ लागत नाही, अवघ्या 5 मिनिटात शिजल्या जातात. 5 मिनिटानंतर झाकण काढून पहा, छान सर्व भाज्या शिजल्या आहेत. टेक्स्चरही खूप छान आलं आहे. वरून थोडी कोथिंबीर घालूयात. आपल्याला जशी हवी तशी कुर्मा भाजी बनली आहे. खूप पातळ नाही किंवा खूप दाटसरही बनली नाही. छान कुर्मा भाजी बनून तयार आहे. आता पुऱ्या बनवण्यास घेऊयात. पीठ छान मुरले आहे. थोडेसे मर्दून पुऱ्या लाटून घेऊयात. पुऱ्यासाठी थोडासा मोठाच गोळा घ्यायचा. डब्याचे बिना काटाचे झाकण घेऊन आपल्याला हव्या त्या साईजमध्ये गोल आकार बनवून घेऊयात. हे पहा, खूप छान पुरी बनवून तयार आहे. आता तळण्यास घेऊया. तेल गरम झाले आहे. तेलात पुऱ्या सोडून तळून घेऊयात. छान पुऱ्या तळून तयार आहेत. आता सर्व करायला घेऊयात. कुर्मा भाजी, amrakhand, जिरे राईस, पापड आणि पुऱ्या. तुम्ही तुमच्या घरी अचानक पाहुणे आले किंवा घरी जरी वेगळे म्हणून बनवायचे झाले किंवा एखादा कार्यक्रम समारंभ असेल, अशी कुर्मापुरीची थाळी म्हणा किंवा जेवण बनवू शकता. अगदी 30 मिनिटात बनवून तयार होते. तुम्ही नक्की बनवून पहा. अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये पुन्हा भेटू. तोपर्यंत नमस्कार.